ग्रामीण विकासाचा एक मजबूत आधारस्तंभ म्हणजे मेघना दिदी बोर्डीकर. मेघना दिदीने आपल्या कर्तृत्वाने, दूरदृष्टीने आणि महायुती सरकारच्या मजबूत साथीने अनेक गावांना नव्या उंचीवर नेले आहे. त्यांनी प्रत्येक प्रकल्पात स्थानिक समुदायाच्या गरजांना प्राधान्य देत विकासाच्या विविध क्षेत्रात कार्याचा ठसा उमटवला आहे. या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील मुडा गावामध्ये सभागृहाचे बांधकाम पूर्ण केले. देवगाव धामध्ये पेवर ब्लॉक्स, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता तसेच नाल्यांचं बांधकाम करून स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आलं. दलित वस्तीतील सभागृह बांधकाम, डोहरा गावामध्ये आमदार निधीतून सभागृहाचा विस्तार, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता आणि नालीचे बांधकाम पूर्ण केले. तसेच पेवर ब्लॉक्सही बसविण्यात आले. बोर्डी गावामध्ये स्मशानभूमी शेड बांधण्यात आले. या सर्व प्रकल्पांसाठी तब्बल 1 कोटी 5 लाखांचा निधी मिळवून मेघना दिदी बोर्डीकर यांनी विकासाचा नवा अध्याय सुरू केला आहे. त्यांच्या या पुढाकारामुळे गावांचा चेहरा मोहरा बदलून गेला आहे. जिंतूर सेलूच्या विकासासाठी कटिबद्ध आपली मेघना दिदी.